प्रथम घटक चाचणी मराठी युवक भारती इयत्ता 12वी, एकूण गुण आहेत 25. विद्यार्थी मित्रांनो, पास होण्याचा हमखास मंत्र. व्हिडिओ चालू करण्याअगोदर आपले सर्वांचे Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. गद्य विभाग एकूण 8 गुण. प्रश्न क्रमांक 1, खालील उतार्याच्या आधारे कृती सोडवायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो उतारा 1 ते 2 वेळ व्यवस्थितपणे वाचायचा आणि त्यानुसार दिलेली कृती सोडवायची आहे. उतारा वाचू आपण. वेग हे गतीचे एक रूप आहे. आपले जीवन हे स्थिती आणि गती यात विभागलेले आहे. थांबणे, चालणे, धावणे असे हे जीवनचक्र फिरतच आपल्याला विचारांना गती असते, जिला आपण प्रगती म्हणतो. ती विचारांची गती असते. गतीला जेव्हा दिशा असते तेव्हाच ती प्रगती या संज्ञेला पात्र ठरते. दिशाविहीन गती ही अधोगती ठरते. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. रस्ते वाहनांचे असतात, माणसे घरात राहतात म्हणून अल्पकाळ तरी स्थिर राहतात. एरवी गतीपायी अगतिक होतात. अहोरात्र भरारणारी आणि थरारणारी वाहने पाहिली म्हणजे आश्चर्य वाटते. ही आली कुठून, आली कशी आणि कशासाठी? पूर्वी देशोदेशीचा इतिहास घडला, लोकांनी जगप्रवासही केला, पण आजच्या एवढी अवखळ वाहने कुठे दिसत नसत. आता माणूस घरातून दारात आला की वाहनावर आरूढ होतो. वेळ थोडा असतो, कामे बरीच असतात, पायी चालत ती उरकता येत नाहीत. हे जीवन दश दिशांना विभागलेले आहे. मुलांची शाळा एका टोकाला, आपले कार्यालय दुसऱ्या टोकाला, मंडई एका बाजूला तर दवाखाना दूर कुठल्या तरी दिशेला. जीवनाची ही टोके साधणार कशी, जोडणार कशी? शेवटी गती ही घ्यावीच लागते. यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती हे एक विकृती आहे. आपली कामे यथासांग पार पाडावीत एवढा वेग जीवनाला असावा. त्यापेक्षा अधिक वेग म्हणजे अक्षम्य आवेग म्हणावा लागेल, तो आत्मघाती ठरतो. मित्रांनो, हा उतारा वाचल्यानंतर समोर दिलेली कृती आपल्याला पूर्ण सोडवायची आहेत. कृती क्रमांक 1, आकृती पूर्ण करा, 2 गुणासाठी आहे. गतीबाबत लेखकाने वर्णिलेले विकृती म्हणजे अप्रमाण गती, अवास्तव गती, अनावश्यक गती.
कृती क्रमांक 2, पुढील चौकटी पूर्ण करा. गुण 2 आहेत. जीवन विभागणारे घटक. जीवन विभागणारे घटक 2 आहेत, स्थिती आणि गती. 2. अधोगती म्हणजे दिशाहीन गती. अशा प्रकारे आपण हे 2 गुणांची चौकट पूर्ण केलेली आहे. कृती क्रमांक 3, पुढील वाक्याचा अर्थ सोदाहरण स्पष्ट करा. गुण आहेत 2. 1. यथाप्रमाण गती ही गरज आहे, पण अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती ही एक विकृती आहे. सोदाहरण स्पष्ट. योग्य त्या प्रमाणात, आवश्यक त्या प्रमाणात वाहन वापरणे ही माणसाची गरज आहे. योग्य त्या प्रमाणात वाहन वापरणे, अव्यवहार्य रीतीने वापरणे आणि गरज नसताना वापरणे हे अनैसर्गिक आहे. कृती क्रमांक 4, स्वमत अभिव्यक्ती. या कृतीकरिता 2 गुण आहेत. वाहनाची अतिगती ही विकृती आहे हे स्पष्ट करा. वाहनाची अतिगती ही विकृती आहे हे विधान 100% सत्य आहे. हे विधान मला पूर्णपणे मान्य आहे. विकृती म्हणजे जे सहज नाही, नैसर्गिक नाही ते कल्पना करा. आपल्याला चॉकलेट खूप आवडते. सर्व जगात असे किती जण आहेत जे सकाळी, दुपारी, संध्याकाळी व रात्री आवडते म्हणून फक्त चॉकलेटच खातात. समजा एखाद्याला पांढरा रंग खूप आवडतो म्हणून तो घरातल्या सर्व माणसांना फक्त पांढऱ्या रंगाचेच कपडे घेतो, घराला पांढरा रंग देतो. अंथरुणे पांघरणे पांढरी, पडदे पांढरे, भांडेकुंडी फर्निचर पांढऱ्या रंगाचे, हे असे करणारा जगामध्ये एक तरी माणूस असेल का? सर्वजण पायांनी चालतात, उलटे होऊन हातावर तोल सावरत प्रयत्नपूर्वक चालता येऊ शकते. पण अशा तऱ्हेने नियमितपणे जाणारा एक तरी माणूस सापडेल का? जे सहज आहे, नैसर्गिक आहे ते साधारणपणे माणूस करतो. तीच खरे तर प्रकृती असते. याच्याविरुद्ध वागणे म्हणजे विकृती होय. रोजच्या जेवणात वरण भात आणि भाजीपोळी असणे, घरात विविध रंगसंगती योजणे, पायांनी चालणे हे सर्व सहज नैसर्गिक आहे. सर्व माणसे तसेच वागतात. हाच न्याय वाहनांना सुद्धा लागू पडतो. मर्यादित वेगाने वाहन चालवत अपघाताची शक्यता निर्माण होऊ न देता सुरक्षितपणे वेळेत पोहोचणे हा वाहनाने प्रवास करण्याचा हेतू असतो. हा हेतू आपण अतिवेगाचा हव्यास बाळगला नाही तर यशस्वी होतो. म्हणून अतिवेग ही विकृती होय हेच खरे.
पद्य विभाग एकूण या विभागाकरिता 4 गुण दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 2, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. ही कृती आपल्याला 4 गुणांची आहे आणि पुढे कवितेच्या दिलेल्या ओळी ह्या व्यवस्थित वाचून त्यावर आपल्याला कृती सोडवायची आहे. सरी वाफ्यात कांद लावते बाई कांद लावते, नाही ग जीव लावते बाई जीव लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही ग फुलं ग देह तोडते बाई तोडते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यानी संसार साधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते.
आहे. जणू ती गोंदणाऱ्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. पिकाने फुलून आलेले शिवार म्हणजे धरतीच्या अंगावरचे हिरवे गोंधन अशी हृदयकल्पना कवयित्रीने केली आहे. स्त्री सुलभ, नितळ, प्रेमळ या ओळीतून कमालीच्या साधेपणाने व्यक्त झाली आहे. शेतकरी स्त्रीच्या मनातील हृदयभाव या ओळीतून समर्पकरित्या प्रकट झाला आहे. विभाग क्रमांक 3, साहित्य प्रकार. एकूण गुण आहेत 4. प्रश्न क्रमांक 3, पुढील उतारा वाचा व दिलेली कृती सोडवा. प्रारंभी एखादी शिकवण देण्यासाठी, बोध देण्यासाठी कथालेखन केले गेले. नंतर नंतर मनोरंजन करण्यासाठी किंवा एखादा विचार, भावना, चित्ताकर्षक घटना वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कथा लिहिल्या जाऊ लागल्या. कथेत घटना असतात, कथानक असते, तिच्यात पात्रे असतात, स्थळ, काळ, वेळ यांचाही उल्लेख असतो. कथेच्या विषयानुसार तिच्यात विशिष्ट वातावरणही असते आणि समर्पक अशी निवेदनशैली असते. कथेतील पात्रांच्या परस्पर संबंधातून निर्माण झालेले ताणतणाव, संघर्ष, गुंतागुंतही कथेत असते आणि या सर्वांचा एक उत्कर्षबिंदूही क्लायमॅक्स असतो कथेत. अर्थात या सर्व घटकांनी युक्त अशा कथेला समर्पक शेवटही असतो. तसेच एक सुयोग्य आणि उत्तम शीर्षकही असते. थोडक्यात सांगायचे तर कथा म्हणजे एका विशिष्ट स्थलकाली पात्रांच्या परस्पर संबंधातून घडलेल्या घटनांचे एखाद्या विशिष्ट हेतूने केलेले उत्कंठावर्धक, चित्रण म्हणजे कथा. अर्थात प्रत्येक कथेत हे सर्वच घटक असतीलच आणि त्यांचे प्रमाणही सारखे असेल असे म्हणता येणार नाही. एखाद्या कथेत पात्रांना प्राधान्य असेल तर एखाद्या कथेत प्रसंगांना कधी लेखकाचा दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा असू शकतो, तर एखादी कथा वातावरण निर्मितीचा हेतू लक्षात घेऊन लिहिली जाऊ शकते. तीच गोष्ट विचारांची आणि भावनांची असू शकते. थोडक्यात कथा म्हणजे केवळ प्रसंगाचे वर्णन नव्हे, केवळ व्यक्तीचे चित्रण नव्हे, निव्वळ दृष्टिकोन किंवा एकाच विचारांचा परिपोष नव्हे, तर कथा म्हणजे पात्रे, प्रसंग, संघर्ष, गुंतागुंत, वातावरण, विचार, भावना, निवेदनशैली अशा सर्वांचे एक सुसंघटित प्रकटीकरण होय. मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा उतारा व्यवस्थितपणे वाचून घेतलेला आहे. तर या उतार्यावर जे काही कृत्या दिलेल्या असतील त्या कृत्या आपल्याला सोडवायच्या आहेत. कृती क्रमांक 1, आकृती सोडवा. या कृतीकरिता 2 गुण दिलेले आहेत. कथेचे सुसंघटित प्रकटीकरण म्हणजे काय? 1. पात्र, प्रसंग. 3. संघर्ष. 4. गुंतागुंत. 5. वातावरण. 6. विचार. 7. भावना आणि 8. निवेदनशैली. हे सर्व कथेचे सुसंघटित प्रकटीकरण होय. कृती क्रमांक 2, स्वमत अभिव्यक्ती लिहा. याकरिता 2 गुण आहेत. कथा म्हणजे काय ते थोडक्यात स्पष्ट करा. कथेमध्ये घटना असतात. या घटनांना एखाद्या सूत्रानुसार गुंफण्यासाठी कथानक असते. कथानकात पात्रे असतात. वास्तवातल्या माणसासारखीच ही पात्रे चित्रित केलेली असतात. वास्तवातली माणसे जशी एकमेकांशी वागतात तशीच पात्रेसुद्धा एकमेकांशी वागतात. ती एकमेकांशी भांडतात, एकमेकांना मदत करतात, एकमेकावर प्रेम करतात. राग, लोभ, प्रेम, असूया, दया, सहानुभूती वगैरे भावभावनांना वास्तवातल्या माणसामध्ये असतात. तशाच भावभावना पात्रामध्येही असतात. पात्रांच्या एकमेकांशी वागण्यातून घटना निर्माण होतात. तसेच कथेमध्ये स्थळ, काळ, वेळ यांचेही चित्रण केलेले असते. कथेच्या विषयानुसार वातावरणही असते. पात्रांच्या परस्परांशी वागण्यातून ताणतणाव, संघर्ष, गुंतागुंत निर्माण होते. या सर्व घटकांनी युक्त अशी रचना घेऊन कथा निर्माण होते. तिला समर्पक शीर्षक मिळाले की कथा परिपूर्ण होते.
विभाग 4, उपयोजित लेखन. उपयोजित लेखन 4 गुणांचे दिलेले आहे. पुढील कृती सोडवा. कोणतीही एक 4 गुणासाठी आहे. मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा किंवा मुलाखतीची प्रश्नावली तयार करा. या दोन प्रश्नापैकी आपल्याला एकच कृती सोडवायची आहे. तर त्यापैकी एक, मुलाखतीचे प्रमुख हेतू तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आजचे युग संवादाचे युग आहे. संवादाची अनेक उद्दिष्टे बघायला मिळतात. मुलाखत हे देखील असेच विचारविनिमयाचे एक संवादी रूप आहे. विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा स्वतंत्र ठसा उमटवणाऱ्या व्यक्तीचा परिचय सर्वांना व्हावा या हेतूने मुख्यत्वे मुलाखत घेतली जाते. मुलाखतीच्या माध्यमातून अशा व्यक्तींच्या कार्यावर प्रकाश टाकणे हे प्रधान असते. सामान्यांचा असामान्य प्रवास मुलाखतीतून उलगडणे शक्य असते. कितीतरी व्यक्तींचे आयुष्य म्हणजे एक संघर्षपट असतो. हा पट जाणून घेण्याची अनेकांना इच्छा असते. यासाठी मुलाखत महत्त्वाचा मंच असतो. विचारवंतांची विविध मते, तज्ज्ञांचे विषयज्ञान जाणून घेण्यासाठी विशेषतः मुलाखतीचे आयोजन केले जाते. मुलाखतीतून विशिष्ट व्यक्तींची जडणघडण जाणून घेता येते. यासोबतच काळ, परिसर यावरही प्रकाश टाकणे शक्य असते. मुलाखतीच्या माध्यमातून कलास्वाद घेता येतो. समाजाचे प्रबोधन करणे, जनजागृती करणे, एखादी घटना सविस्तर समजून घेणे, विविध कलाविषयी जाणून घेणे अशा अनेक हेतुपूर्तीसाठी मुलाखत घेतली जाऊ शकते. विभाग 5, व्याकरण विभाग. या विभागाकरिता 5 गुण दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 5, पुढील सूचनेनुसार कृती सोडवा. एकूण 5 गुण. 1. पुढील वाक्य वाक्यांच्या आशयानुसार कोणत्या प्रकारात मोडते ते लिहा. एकूण गुण 3. वाक्य आहे 1. गोट्यातील गाय हंबरते. हे वाक्य विधानार्थी वाक्य होय. 2. किती सुंदर देखावा आहे हा. हे वाक्य उद्गारार्थी वाक्य आहे. 3. तुझा आवडता विषय कोणता? हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहे.
कृती क्रमांक 2, पुढील सामासिक शब्दांचा समास ओळखा. ही कृती 1 गुणासाठी दिलेली आहे. 1. यथाशक्ती या सामासिक शब्दाचा समास आहे अव्ययीभाव समास. 2. सामासिक शब्द आहे नीलकमल या सामासिक शब्दाचा समास आहे तत्पुरुष समास. कृती क्रमांक 3, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. 1 गुण. 1. आम्ही शाळेत जातो या वाक्यातील प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. मित्रांनो, अशा प्रकारे आपण वर्ग 12वीचा मराठी प्रथम घटक चाचणी पेपर कसा असेल याविषयी संपूर्ण प्रश्न आणि उत्तर यासहित आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा व इतर आपल्या मित्रांनाही पाठवा.